हार्टचं ऑपरेशन असेल तुम्ही डायरेक्ट ब्रह्मपुरीच्या दवाखान्यात जाता आता बाई माझ्याकडे वंदारीच्या दवाखान्यामध्ये तिचा दौऱ्याचं ऑपरेशन झाला एक लाख साठ हजार रुपये मी तिला म्हटलं पैसे कुठून दिली साहेब अर्धे दिले अर्धे द्यायचे आहेत मी काही तिला मदत केली माझ्या हातानं खरं सांगतो तुम्हाला ते ऑपरेशन फुकट झालं असता माझ्याकडे जर आले असते मी दवाखान्यात पाठवून बाईचं ऑपरेशन फुकड करून दिला असता नवऱ्याचा आणि एक लाख साठ हजार तिचे वाचले असते म्हणून तुम्हाला सांगतोय की तुम्हाला जर असा कुठलाही प्रश्न आला तर आमच्या ऑफिसशी संपर्क करा विजय दूरशी संपर्क करा आमचे माणसं मुंबई नागपूरमध्ये ठेवलेले आहेत मी पगारी माणूस देव आहे दवाखान्यासाठी हा माणूस तुमच्या माणसाला घेऊन जाईल आणि तिथे त्या ठरलेल्या दवाखान्यामध्ये ऑपरेशन करून आणून देईल जिथे दीड लाकायचा खर्च होईल होणार आहे तिथे दहा हजारामध्ये पाच हजारामध्ये तुमचा खर्च मी आणि तुमचा माणूस तंदुरस्त होऊन तुमच्या गावाला येईल हा विश्वास मी तुम्हाला देतो हा विश्वास देतो किती